तर गडहिंग्लज नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस संपला आणि आज छाननीला सुरुवात झाली. छाननीला सुरुवात झाल्यानंतर नगराध्यक्ष पदाचे जे दोन्ही पक्षाचे उमेदवार होते, जे राष्ट्रवादीकडून महेश तुरबतमठ आणि जनता दल जनसुराज्य भाजप आघाडीकडून गंगाधर हिरेमठ यांच्या अर्जावर हरकत घेण्यात आली होती. ही बातमी आपण सकाळीच तीनच्या दरम्यान दिली होती. या अर्जावर विनोद बिलावर यांनी हरकत दाखल केली होती. याच्यावर पाच वाजता प्रशासनाकडून निर्णय घेण्यात येणार होता. आता विनोद बिलावर आपल्या सोबत आहे. या प्रशासनाकडून काय निर्णय घेण्यात आला त्यांच्याकडून जाणून घ्या. विनोद, आपण पाच वाजता प्रशासनाकडून निर्णय जाहीर करण्यात येणार होता असं सांगण्यात आलं होतं, काय झालं या निर्णयामध्ये?
मी संध्याकाळी ठीक पाच वाजता या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं काय निर्णय हा विचारण्यासाठी आला असता साहेबांनी सांगितलं की अजून एक तासभर लागेल. मी सव्वा सहा साडेसहापर्यंत थांबलो आणि मला कळवण्यात आलं की नोटीस बोर्डावरती जे उमेदवार पात्र आहेत त्यांची यादी लावण्यात आली आहे. मी ज्या दोन उमेदवारांच्यावरती हरकत घेतले होते त्या उमेदवारांची त्या यादीमध्ये नाव आहे. याचा अर्थ तिने तो दोन्ही अर्ज मंजूर केला आहे. त्यापुढे मला त्या सदरच्या निवडणूक निर्णयाच्या जो निर्णय आलेला आहे त्याच्याविरोधात मला न्यायालयामध्ये दाद मागावं लागेल. न्यायालयामध्ये दाद मागता असताना माहीत आहे की न्यायालय प्रक्रिया आहे ही समजून घ्यायला वेळ जाणार आहे. निवडणुकीमध्ये किती वेळ सॉरी निर्णय प्रक्रियेमध्ये किती वेळ जाणार आहे मला याचा अंदाज नाही. पण नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची निवडणूक ही दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. मी गडहिंग्लज शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करतो की ही निवडणूक निकालापर्यंत म्हणजे निवडणुकीचा निकाल जो आहे तो कोर्टात कधी लागणार आहे माहीत माहीत नाही, पण तमाम गडहिंग्लज शहरातील मतदार राजांच्या हातात दोन तारखेला तुम्हाला दिलखुलासपणे म्हणजे कोणतंही मनावरती दबाव न आणता खुल्या मनाने आपण या निवडणुकीमध्ये चारित्र्य म्हणजे चांगल्या असणाऱ्या माणसाला आपण उमेदवाराला नगराध्यक्ष पदासाठी निवडावं व गडहिंग्लज शहर एक कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कसं येईल याच्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया, एवढं मी या ठिकाणी आपल्या निमित्तानं बोलतो.
विनोद, मला आणखीन एक माहिती द्या, तुम्ही त्यांच्यातल्या बेडा जंगम ह्या म्हणजे जातीवर आक्षेप घेतला होता, हे नेमकं काय प्रकार आहे?
गडहिंग्लज नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ह्याचं जे आरक्षण ज्यावेळेला मुंबईमध्ये निघालं त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका व नगरपंचायतचा एकूण त्यावेळी आरक्षण निघालं. त्यामध्ये चौतीस आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी निघालं. त्यामध्ये गडहिंग्लज नगरपालिकेचं आरक्षण सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत मंत्रालयामध्ये ज्यावेळी आरक्षण काढलं ते आरक्षण अनुसूचित जातीसाठी पडलं. अनुसूचित जातीमध्ये ज्यावेळेला आरक्षण पडलं त्यावेळेला आम्ही गडहिंग्लज शहरातल्या तमाम मतदार राजांच्याकडे जाऊन भेटून सांगत होतो की गडहिंग्लज नगरपालिकेचं आरक्षण अनुसूचित जातीसाठी पडलेलं आहे. ह्यामध्ये आमचा ढोर समाज देखील येतोय, म्हणजे आमच्या ढोर समाजाला बिलाव समाज म्हटलं जातं, हे येतो, पण लोकांना अनुसूचित जातीमध्ये कुठला समाज येतोय हे माहीत नव्हतं. मी आपल्या माध्यमातून गडहिंग्लज शहरांना सांगू इच्छितो की अनुसूचित जातीमध्ये ढोर समाज असू देत, खाटीक समाज असू देत, चर्मकार समाज असू देत, बुरुड समाज असू देत, खाली दलित समाजामधले भीमनगरमधील <clears throat> मान समाज असू दे, मार समाज असू दे, एवढा समाज यामध्ये एस सी कास्टमध्ये येतो. मग ह्यातला उमेदवार बेडा जंगम देखील ह्यामध्ये येतो. पण हे ज्या वेळेला निवडणूक प्रक्रिया चालू झाली त्यामुळे गंगाधर हिरेमठ आमचे जे मित्रच आहेत, दोन हजार सोळाला त्यांनी आम्ही आम्ही एकत्रच इलेक्शन लढलो होतो एका पक्षातून. त्यावेळेला मला माहीत होतं की त्यांचा दाखला हा ओबीसीमध्ये होता. मग परवाच्या इलेक्शनला आम्हाला आता असं कळालं, काल इलेक्शनमध्ये ज्यावेळा फॉर्म भरलं त्यावेळेला त्यांचा दाखला एस सीमध्ये मिळाला. आम्हाला कळालं की ओबीसी दाखल्याला एस सी दाखला कसं मिळाला. आम्ही जरा माहिती घेतली तर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदरचा दाखला ओबीसीचा त्यांनी सरेंडर केला. सरेंडर केल्यानंतर प्रांतसाहेबांनी तो सरेंडर दाखला केल्यानंतर त्यांना मंजुरी दिली की नाही आम्हाला त्यात माहीत. त्यानंतर त्यांना चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बेडा जंगमचा दाखला देण्यात आला. बेडा जंगम दाखला देत असताना मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब सोलापुरातून इलेक्शन लढवले होते लोकसभेला. त्यावेळेला तिथले महाराज होते, त्यांनी बेडा जंगममधून इलेक्शन लढवले होते. पण बेडा जंगमचा दाखला मिळणे फार अशक्य आहे. त्यांनी त्यावेळेला चुकीचा दाखला दिला म्हणून त्यावेळेचे प्रतिनिधी कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर तो दाखला रद्द करण्यात आला. मग आता पण असं मी म्हणायचं, मला काय म्हणायचं आहे की जे आता बेडा जंगमचे दाखला घेतलेले आहेत, आम्ही तर न्यायालयामध्ये दाद मागतच आहे. दोन डिसेंबरला आपण मत मतदानची प्रक्रिया होईल, न्यायालयामध्ये जर दाद मागितलो आणि वेळ झाला आणि आपण जर मित्रांनो दोन तारखेला चुकलात तर तुम्हाला ही संधी मिळणार नाही. जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, म्हणजे ज्या ज्या लोकांनी महाराष्ट्र घडवण्यामध्ये आपला पुढाकार घेतला त्या लोकांचे विचार जर आपण मांडू शकलो नाही आणि दोन तारखेला आपल्या जर विरोधात निकाल गेला मित्रांनो, तर याच्यासारखं दुर्दैव आपल्या समाजावरती काय होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या दोन तारखेला मी जरी एक उमेदवार असलो तर आपण सर्व मतदार राजा तुमच्या कोर्टात मी न्याय मागायला येणार आहे. तुम्ही माझ्या विनोद रामू बिलावर चिन्ह अजून कुठलं माहीत नाही, त्याच्यासमोरची बटन दाबावी व दोन तारखेला मला भरघोस मताने निवडून द्यावं व गडहिंग्लज शहरामध्ये कुठलंही जातीपातीचं राजकारण चालणार नाही. शाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण ह्या महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या भारतात भारतात दाखवून देऊया की आपले विचार हे गडहिंग्लज शहराच्या माध्यमातून एक छोटंसं गाव आहे कर्नाटक आणि गोव्याच्या बॉर्डरला, ही जर बातमी आपण जनतेने हातात घेतली तर मला एक मागचं उदाहरण द्यायचं आहे. खासदारकीची इलेक्शन होती आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडलिक साहेबांना डावललं होतं आणि दुसऱ्यांना उमेदवार दिले देण्यात आली होती. ती इलेक्शन एक सर्वसामान्य मंडलिक साहेबांचा स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांनी त्यावेळेला उसळी घेतली आणि ती इलेक्शन मतदार राजाने आपल्या हातात घेतली आणि देशाचा एवढा मोठा नेता शरदचंद्रजी पवार साहेब असताना त्यांना कोल्हापूरची कागलची जनता तिने दाखवून दिलेली आहे की जातीपातीचं राजकारण, हुकुमशाही कुठली चालणार नाही. आपण जे अनुसूचित जातीच्या समाजातून आपण आलो आहे, शहरातील सर्व मतदार बंधू भगिनी जे मंडलिक साहेबांची झाली त्याचीच पुनरावृत्ती ह्या इलेक्शनला केल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी या ठिकाणी आपल्या
विनोद, हे एकत्रित राजकारण बघता मूळ मागासवर्गीय समाज आहे यांच्यावर अन्याय झाला असं आपल्याला म्हणायचं.
अन्याय झालाय म्हणूनच तर मी आज दाद मागितलाय मित्रांनो. सत्तावीस सत्तावीस अनुसूचित जातीचे उमेदवारांनी हरकत घे म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल केली होती, पण माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस एक कार्यकर्ता म्हणून मी बेडा जंगम म्हणजे माझे काय ते मित्रांनो दुश्मन नाहीत. गंगाधर माझा मित्र आहे, आदरणीय महेश तुरबटमठ साहेब हे देखील आमचे सहकारीच आहेत, पण मी त्या जातीवर किंवा त्या समाजावर माझा अन्याय नाही आहे. एक दिवसामध्ये जातीचा दाखला मिळतोय, त्याच्या पाठीमाग कुठंतरी धूर येतोय हे मला शंका वाटली. ही शंका माझ्या मनातच फक्त आलेली नाही, अठरा पगडी जातीच्या समाजातल्या लोकांनाही शंका आली. मी फक्त एक निमित्त आहे आपल्यासमोर ह्या माध्यमातून बोलत आहे. हे विचार गडहिंग्लज शहरातील मतदार बंधू भगिनींनी तर माहीत होऊ देत आपल्या लाईव्ह माध्यमाच्या माध्यमातून, पण घरात आमच्या जे आई माऊली जे आपलं चूल आणि मूल बघत आहे त्यांना सांगून दे सांगायची जबाबदारी आपल्या सर्वांच्या आहे. मित्रांनो, तुम्ही घरात आपल्या सर्वांनी जाऊन हे सांगावं की गडहिंग्लज शहरामध्ये आई, मावशी, अक्का, काकू हे आरक्षण असं होतं पण असं असं झालेलं आहे. खरोखर मी जर चुकीचं असलो तर मला मतदान करू नका, मी जाहीर आव्हान करतो. आणि जर मी सत्याच्या बाजूने लढत असलो तर तुम्ही येत्या दोन तारखेला भरघोस मतदानामध्ये मला बिलावर विनोद रामू ह्या नावाच्या समोर बटन दाबून मतदान करावं, एवढे मी आपल्यासमोर या ठिकाणी विनंती करतो.
धन्यवाद विनोदा. तर आपल्यासोबत हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद बिलावर बोलत होते. त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की पूर्णपणे मागासवर्गीय समाजावर अन्याय झालेला आहे आणि याचा याबद्दल आपण न्यायालयात देखील दाद मागणार आहोत. आता या लढाईची पुढील दिशा काय असणार आहे, त्यांनी आता न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, हे आता येत्या कालावधीत समजेलच. तुर्तास या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट आलाय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता या निकालाची पुढील दिशा काय ठरणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.